नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहवरील चर्चेत असलेल्या मालिकेत सध्या मोठा खुलासा होणार आहे. ही मालिका म्हणजे लग्नानंतर होईलच प्रेम. मालिकेतील सुनीताला जीवा व काव्याचा एक पुरावा सापडतो. ती कॅफेमध्ये झालेला त्यांचा व्हिडिओ फुटेज पेनड्राईव्ह मध्ये कॉपी करते. हा पुरावा सुनीता थेट देशमुखांच्या घरात मानिनी व विक्रम समोर मांडण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे लवकरच कथानकात आश्चर्यकारक वळण येण्याची शक्यता वाढली आहे. काव्या आणि जीवाचा भूतकाळ सर्वांसमोर येणार आहे. सुनीता आपल्या हातातील पेनड्राईव्ह उघडते तेव्हा समोर येतात या दोघांचे खळबळजनक चित्र. आता प्रश्न असा उभा राहतो की दिलेल्या पुराव्यामुळे काव्या, जीवा यांचा भूतकाळ देशमुख घराण्यासमोर येईल का आणि हे सारे केवळ मानिनी व विक्रम समोरच सीमित राहील की संपूर्ण कुटुंबावर परिणाम करेल, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेमध्ये सध्या मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मालिकेच्या प्रेक्षकांसाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का? खाली कमेंट करून नक्की कळवा.